तिकडच्या बाजूला ठेवलेलं आहे, पिशवीच्या बाजूला आहे. त्याच्यात बेल्ट, त्याचा टावेल वगैरे सगळं आहे. चला.
या लवकर पुण्याला.
हो, येस येस, चालेल चालेल.
चल भाऊ महादेव, बघू आपली तयारी.
लागली का?
सगळं ठेवलं का?
हा लागली. हा मग सामान ठेवलं ना.
सगळं ठेवलं का? सगळं ठेवलं सामान?
डायरेक्ट असं जागा नाही त्याच्यात,
जागा नाही एवढीच.
एवढं सामान आहे.
मग आपलं सरलाच किचन आहे सोबत.
आता पुण्याला जायला निघालेलो आहोत. नैनिशा माहेरी गेलेली होती म्हणून मग मी इकडे आली चिखलोळला. तर मग कसं आहे आता झालं म्हटलं ती आली की मग आपल्याला जायचं आहे. तर आता निघालेलो आहोत. तर महादेव पोचवून देईल नाशिकपर्यंत. नाशिकहून पुढे मग निखिल दादा येणार आहे पुण्याला जायला. तर निघताना मात्र ना खूप जड पावलं होतात हे सगळं सोडून जायला. असो पण शो मस्ट गो ऑन आणि आपण त्याप्रमाणे चालायलाच हवं. जे आहे ते आहे, ते करावंच लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीला मस्त असं हसून तोंड दिलं ना तर अगदी सोयीस्कर आणि व्यवस्थित होत जातं माणसासाठी. आणि परिस्थितीप्रमाणे जर माणूस लवचिक नाही झाला तर काही फायदा नाही.
नाही हो, असं कसं
बसला घबरू?
गबरू अभी भेटेगा. इकडे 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 गबरू गबरू इकडे खुश.
इकडून घेतलं असतं इकडून.
बाय कर,
हम्म, बाय कर रे गबरू.
बाय कर ना काकांना.
<laughs> चला मग.
हो हो.
हा चला येतो.
तू पहिले हॉस्पिटलला जा बरं का रे.
हा काका.
चला बाय बाय. जा हळूहळू जावा, फोन नको घेऊ चालू असताना.
हम्म. नाही. चिखलोळहून नाशिकला आली आणि नाशिकहून आता निखिल दादा सोबत येणार आहे. आणि उद्या आहे हरतालिका. हरतालिकेच्या आदल्या दिवशीचं आणि हरतालिकेचं दोघं रुटीन एकाच वेळेस मी शेअर केलेलं आहे.
निखिल दादा पण आलेला आहे आता.
चलो.
हा महादेवने सोडलं इथपर्यंत. आता इथून निखिल दादा सोबत आहे. आणि आता वे टू पुणे. गबरू बस रे शांत. हे बघा. हा काय झालं?
गबरू.
फक्त तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं. आणि कसं पुण्याला आलो आहोत तर तिथलंच रुटीन मला शेअर करायचं होतं तुम्हाला. चला घरी गुरुबाळ वाट बघत असेल आणि आता म्हणजे जिकडे जाते तिकडे मला ओढ लागत राहते असं.
हाय हाय कर बाबू. नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता बघा काय झालंय आपलं, सुरुवात सकाळची सुरुवात खूप छान अशी झालेली आहे. आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमचा बाप्पा कुठे सांग त्यांना, बाप्पा कुठे आहे आपला? आपला बाप्पा कुठे आहे? बाप्पा आपण जय जय बाप्पा करू. हा किती वेळा किती वेळा किती वेळा. चला तर आता आपलं पुण्याच्या घरचं रुटीन सुरू झालेलं आहे. मी आणि गुरुबाळ आता देवपूजा करून आमची झालेली आहे. <laughs> लावला लावला बाप्पा लावला. चला आता आपण ना आत्याकडे जाणार आहे. हा आपण हात जोडा, बाप्पा करा, बाप्पा दाखवा आपला बाप्पा. जय जय बाप्पा. कसे बाप्पा करता? जय जय बाप्पा.
सकाळी लवकर आंघोळ वगैरे करून आणि देवपूजा करून मला दीदीकडे जायचं आहे, कारण दीदीकडे आहे हरतालिकेची पूजेची मांडणी आणि तिथेच आम्ही पूजा करणार आहेत. तर त्यासाठी मी आता गुरुला घेऊन तिकडे जाते. गुरुला दिवसातून एक वेळा तरी दीदीकडे न्यावंच लागतं, कारण ना त्याला मग करमत नाही. तर एकदा तरी तो आर्याला त्यांना सगळ्यांना भेटला का मग छान खेळतो आणि तिथे पण त्याला छान आवडतं खेळायला. बापरे दीदी, सगळी तयारी झालेली आहे ग. वा वा वा, सगळी मांडणी वगैरे करायला सुरुवात झालेली वाटतं.
आत्तूची तयारी झाली, तयारी झाली आत्तू?
येस, तयारी चालली आहे या पूजेला.
देवपूजा चालली आहे.
हो.
आहा. आई आत्तू काय करते बेटा? बाप्पा.
दीदीची देवपूजा चालू होती. देवपूजेनंतर मग पूजेची मांडणी करते म्हटली ती मला. दीदीने पूजेची मांडणी केली. महादेवाची पिंड इकडे ना सखी पार्वती, म्हणजे पार्वतीच्या सख्या आणि पार्वती असं चारी बाजूंना मांडणी केली आणि नंतर पूजेला सुरुवात केली. वाळू आणलेली होती, तिच्यावर पाणी शिंपडून घेतलं. आधीच स्वच्छ धुवून ठेवली होती त्यांनी. दोन दिवस आधीच तयारी करून ठेवतात त्या, मग त्याच्यामुळे कसं वेळेवर काही जास्त म्हणजे ताण नाही होत. तर आता इथे मांडणी झालेली आहे ताई दीदीची सगळी करून. आणि हा बघा माझा सगळ्यात मोठा नातू कसा कॉमेडी करतो ना मधून मधून.
पूजा चालली मम्माची.
लाईक पूजा चालली आहे आता, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबच्या बटनला तोंड फोडून टाका.
नाशिकच्या घरी ना बंगल्याचं जेव्हा बांधकाम झालं ना तेव्हा मी सात वर्ष घरी पूजा मांडली होती. तर ते मुलींच्या माझ्या सगळं लक्षात होतं. तर ते आता स्वतःच पूजा मांडून घेतात. आता ताई पण आणि दीदी पण घरीच अशी पूजा मांडतात आणि पूजा करून घेतात हरतालिकेची, कारण ऑफिस असतं मग वेळ नसतो ना बाहेर मग असं मंदिरात वगैरे जाऊन पूजा करायला. संध्याकाळी जातात मात्र मंदिरात, पण आता घरी अशी पूजा करून घेतात मग मांडणी करून. मग तिथे मी पण गेली पूजा करायला, म्हटलं चला आता इथे आपली पण पूजा होऊन जाणार आहे हरतालिकेची. दुधाने दह्याने अभ्यंग स्नान करून आणि पूजाविधी केलेला आहे. थोडंफार फरकाने इकडे तिकडे होतं. मुलींना जरी नसलं काही जास्त म्हणजे जमत तरी त्यांच्या परीने त्या करतात, हेही मला भरपूर छान वाटतं. तर आता इथे मी पण महादेवाच्या पिंडीला आपलं स्नान घाल घालत आहे, अभ्यंग स्नान. दीदीचं वर्क फ्रॉम होम होतं म्हणून मग तिला घरी करायला जमलं. आणि कसं आहे मग ऑफिस असलं ना तर मग बाहेर जातात मुली, मग संध्याकाळी फक्त देवळात जाऊन पाया पडून येतात. तर असं आता ही पूजा चाललेली आहे. बेलाचं पानं वगैरे वाहून ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करून आता पूजाविधी आता आमचा दोघींचा संपन्न झालेला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
इथे सर्व पत्री, बेल वगैरे पानं वगैरे वाहून झालेले आहेत, फुलं वाहून झालेले आहेत. आणि आता इथे पार्वतीची मात्र ओटी भरायची आहे. आता महादेवाची पूजा झाल्यानंतर पार्वतीची पूजा करून आणि पार्वतीची ओटी भरली. पार्वतीची ओटी भरून झाल्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दिला. म्हणजे सगळ्यांना एकाच वेळेस मग झालं तसं नैवेद्य दिला तर गणपतीच्या पुढे ठेवायचा, म्हणजे सगळ्यांना तो पोचतो. आता इथे नैवेद्य देऊन झालेला आहे आणि कहाणी आता वाचायची आहे. हरतालिकेची कहाणी वाचायची. आता इथे छान असा परिसर निर्माण केला आहे त्यांनी, त्यांचं गार्डन पण खूप छान आहे. तर माझा नातू म्हणत होता, आजी म्हणे गार्डन पण घे.
ओम नमः शिवाय.
आदू
हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळालात? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धासन मिळाले ते चिंताग्रस्त बसले. ते अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारद मुनी आकाश मार्गाने तेथे आले. हिमवाना येणे झाले असावे असे मला वाटते. आपण कोणता हेतू मनात धरून वाळूचे लिंग स्थापन करून मनोभावे पूजा केली. तू माझे स्तुतिगीत गायले. ती भविष्योत्तरी पुराणे हरगौरी संवादे हरतालिका व्रतकथा समाप्तः.
कहाणी वाचन झालं आणि लगेचच आरती करायला घेतली.
या जन्मात पण मला हीच बायको भेटू दे म्हणा.
दीदीच्या सासूबाई म्हटल्या की जन्मोजन्मी हीच बायको भेटू दे असं माग म्हणे वर. तर ह्या एवढी पोचपावती अजून कुठली पाहिजे बरं आपल्याला. जर सासूबाई म्हणत असतील म्हणजेच खरंच शब्दच नाही सापडत काही गोष्टींना.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम दुधाची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
रत्न खचित फरा कुच गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट दोबरा रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पावे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा.
कर्पूर गौरा भोळा वेणी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
तिचे शशिकंठ ऐसा शंकर शोभे उमा
इंद्राण निळा जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय
जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या
पोटी कन्या होसी तू गोमटी उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठवाटी.
उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठावटी. जय देवी जय देवी जय हरतालिके पा- सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते.
सखी पार्वती अंबिके आरती ओवाळते. रिगसी नाही तपश्च. नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः पद्मनाभाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोजाम नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः.
त्यांना दाखवले पुस्तक परीक्षा.
हरे राम हरे राम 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
हरे कृष्णा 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 हरे.
सदा सुखी रहो.
हा.
तू बाल पाड पहिले
आदू तू पण व्यवस्थित.
त्याला एक्सपिरियन्स नाही ती. तू
दादा दादा
सौभाग्यवती भव, सदा
कोणाला
आदू.
सौभाग्यवती.
आपण.
तर अशा पद्धतीने हरतालिकेची पूजा आमची संपन्न झाली. आणि माझी नात बघा आज कशी सजली होती. शाळेमध्ये तिचा कार्यक्रम होता, ती आली आणि आल्या आल्या तिला ड्रेस चेंज करायचा होता बराच वेळ झाल्यामुळे, तर आता पाया पडायला आली. <laughs> हे बघा, आपण सांगितलं तर मुलांना कळतं. आणि मी घरी आली दुपारी नंतर मग फराळ वगैरे केला, काही आराम केला. गुरुबाळ पण झोपतो ना दुपारचा.
तो एक केला. दुपारी थोडस घरी गेली तेवढ्यात अक्कांनी पाहिलं का चिवडा करून घेतला. काय अक्का? हं?
नाही नाही लई मग पोरांचं कसं राहतं.
हा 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 आरास पुढे लागतच ना.
नंतर करंजा अनारसे केले, पोरींनी करंजा लाटल्या आणि मी उभं राहून मग तोपर्यंत ना अनारसे तळून घेतले.
मस्त जाळी पडते आता बरं.
हम्म.
नाही मी तळते मी.
हा.
नाही नाही काहीच गरज नाही अक्का, भरपूर वेळ जातोय त्याच्यात तर होऊन जातो.
नंतर मग नैनिशाने आणि दीदीने करंज्या लाटल्या करंज्या लाटल्या आणि जे तेल होतं ना त्याच्यातच म्हटलं मग पटकन तळून होतील. तर इकडे अनारसे ना कमी गॅसवर तळून घेतले. चिखलोळ चिखलोळ ते नाशिक, नाशिक ते पुणा, पुणा आल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्लॉग, म्हणजे दोघं दिवस मिळून एकत्र व्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता आपण गणपतीच्या स्वागताची तयारी करत आहोत उद्या, तर उद्याच्या व्लॉग पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा गणपती बाप्पाच्या आगमनाच्या प्रतीक्षेच्या व्लॉगमध्ये.